नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात आडम मास्तरांनी घेतली राजकीय निवृत्ती, अश्रू अनावर झाले. सलग चार निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्याने आणि वयाचं भान ठेवून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते नरसय्या आडम यांनी आपली राजकीय निवृत्ती जाहीर केली आहे. नव्या कार्यकर्त्याला आपण पुढील काळात तयार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते.
चे एवढं सरकारविरुद्ध संघर्ष केलेलं दुसरं पक्ष नाही आहे. असं असताना नामुष्कीचं पराभव वयाच्या ऐंशीव्या वर्षी हे शक्य नाही आहे.